आम्ही आपलं करायचो. मित्रांनो, कधी शब्द मोडला नाही तीस बत्तीस वर्षात. मला सांगा, आता मी पण साठीच्या पुढे गेलो राव, किती दिवस आम्हाला कधीतरी चान्स आहे का नाही? आम्ही काही चुकीचं वागतो का? त्यामुळं भावनिक होऊ नका. तुमचे प्रश्न तुम्ही Baramati च्या पण लोकांना विचारा. आम्हाला पवारसाहेब आमचं दैवत आहे, त्याबद्दल दुमत नाही, परंतु प्रत्येकाचा काळ असतो. कुठंतरी ऐंशी वर्षाच्या पुढे गेल्यानंतर नवीन लोकांना संधी द्यायला पाहिजे. केंदूरकरांनो, मी जर साहेबांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती का नाही? असती का नाही? मिळालीच असती. फक्त आम्ही त्यांच्या मुलगा नाही म्हणून मला संधी नाही, हा कसा न्याय? आम्ही दिवस रात्र राव काम केलं, सगळा जिल्हा सांभाळला. साहेबांकडे जिल्हा बँक नव्हती, जिल्हा बँक इतरांच्या हातात असायची. मी राजकारणात आल्यानंतर जिल्हा बँक त्या दिवसापासून एक्क्याण्णव आजपर्यंत ताब्यात ठेवलेली आहे राष्ट्रवादी Congress पक्षाच्या.
दादा बोलताना असं म्हणाले की मी साहेबांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती. त्याला जोडूनच Devendra Fadanvis असं म्हणताय की अजितदादांच्या लक्षात आलं की पक्ष त्यांना मिळणार नाही, त्यावेळेस अजितदादांनी हा निर्णय घेतला.
मला नाही माहिती ते काय म्हणजे.
साहेब, अजितदादांच्या बोलण्यात दोन दिवसात इतका ड्रास्टिक फरक झालेला दिसतोय. काल त्यांनी शिरूरच्या सभेमध्ये असं म्हटलं की शरद पवार आमचे नेते आहेत. त्या पंधरा दिवसाच्या प्रचारामध्ये दादांकडनं असं वाक्य कधी चालू नव्हतं, पण काल बदल झालेला दिसतोय. काय सांगाल त्याबाबत?
त्यांनाच विचारा ना, मी काय सांगणार?
पण त्यांनी पुन्हा नेता तुम्हाला म्हणायला लागले, आता पण म्हणत नव्हते.
तर तुमची काळजी त्यांना जास्त वाटते असं दिसतंय.
जास्त वाटायला लागले आता.
त्यांना विचारा.
असं ते तुमची तुमच्या काळजीपुढे ते म्हणतात की जवळच्या लोकांनी त्यांना जास्त दगदग देऊ नये त्यांना.
त्रास देऊ नये.
को- कोण मला कुणी त्रास देत नाही. जवळचे लोक प्रेमानं माझ्यावर वागतात आणि आम्हा सगळ्यांच्यावर काम करायला पाहिजे ते कष्ट घेण्याची त्यांची तयारी आहे.